सर, अनेक दिवस काम बंद होतं, आज सर सुरू झालेलं आहे, नेमकं काय?
चालू झालंय ॲज पर कॉन्ट्रॅक्ट याच्या हिशोबाने चालू झालेलं आहे.
मग एवढे दिवस बंद का होतं?
होता लोकांचा स्थानिक विरोध होता लोकांचा, त्याच्यामुळे झालंय ते.
मग आता विरोध मावळला, मग आता पोलीस बंदोबस्त का आहे?
मावळलं मावळलं बंदोबस्त लागणारच ना त्याच्यामध्ये. काही अनावश्यक घटना काही होऊ नये त्याच्यामध्ये बंदोबस्त त्याच्यात असणार ते.
मग आता किती दिवसात काम पूर्ण होईल?
ॲज पर कॉन्ट्रॅक्ट ॲग्रीमेंटमध्ये जेवढा टाईम आहे तेवढ्या त्याच्यामध्ये कंप्लीट होईल.
किती टाइम आहे?
जूनपर्यंत कंप्लीट होईल.
जून 2026.
26, 24, 25.
सॉरी, हा सॉरी.
साहेब, उंची उंची किती आहे रस्त्यापासून आणि वरती किती आहे? एकूण उंची किती आहे तेवढं सांगा.
रुंदी उंची किती?
5.5 मीटरचीच हाईट आहे त्या याच्यामध्ये. तो बॉक्स जो आधी ठरलेला होता तो ॲज it is आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे वर्क ऑर्डरप्रमाणे काम होणार.
वर्क ऑर्डरच्या हिशोबानेच काम होणार ते.
खासदार साहेब म्हटले होते की काहीतरी कमी जास्त करू, लोकांच्या भावना, जनभावना.
धन्यवाद सर.
असं काही बोललेलं होते खासदार साहेब. खासदार साहेबांनी हे म्हटलं, इथल्या जिओग्राफीचा यूज करून जर लोकांना काही फायदा होत असेल तर ते करा. तर त्याच्या हिशोबाने आपण थोडंफार खाली घालायचं वगैरे काय असेल त्या हिशोबाने ऑप्शन दिले होते त्या लोकांना.
स्थानिक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खासदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, आता निवडणूक झाली.
नाही नाही, त्यांनी नाही, तसं काही नाही. त्यांनी जेवढी मदत करायची ते केलेली आहे त्या याच्यामध्ये. जे काय खाली घालायचं असेल किंवा इथल्या जिओग्राफीचा यूज करून त्यांना काय करायचं असेल ते केलं असेल त्या याच्यामध्ये.
सर, या रस्त्याच्या कडेला अनेक लोकांनी होल्डिंग्ज उभे केले होते. मुंबईला प्रकार घडल्यानंतर तुम्ही ते काढून टाकले. या रस्त्याच्या कडेला अनेक लोकांनी छोटे मोठे व्यवसाय थाटलेले आहेत. आपण टेम्पररी कारवाई करता, पुन्हा जैसे ते होतं. सर, कोणाचा आशीर्वाद?
आता याच्यामध्ये असं आम्ही हेच बोलू की आता ते कसं आहे, आम्ही फक्त ही एकट्या शासनाची जबाबदारी नाही आहे, ते स्थानिक प्रशासन जे आहे त्यांची सुद्धा जबाबदारी आहे.
स्थानिक प्रशासन म्हणजे कोण कोण?
जसं सर ग्रामपंचायत येईल, प्रशासन येईल, लोकांची पण येईल त्या याच्यामध्ये. आम्ही एकदा काढून दिले मतलब लोक नाही नाही नाही, असं नसतं की शासनाने म्हणजे आमचं आहे म्हणजे फक्त आम्हीच काम करायला पाहिजे असं नाही.
नाही सर, रस्ता तुमचा, पंचायतीचा काय संबंध?
त्याच्यामध्ये तुम्ही पण चालता त्याच्यामध्ये.
सर, तुम्ही आज पोलिसांचं संरक्षण घेऊन सगळं करताय, मग असं जर रस्त्याच्या कडेला कोण व्यवसाय करत असेल मग ते मग पुन्हा ते उभे राहतात.
काढतो आम्ही. आमचं 20 ते पुन्हा पुन्हा उभे राहतात. आता ते काढायचे 24/7 काम करायचं काम असतं, त्याच्यामध्ये करतच असतात, त्याला काय अडचण नसते ती.
तर तुम्ही काय आव्हान कराल अशा व्यावसायिकांना?
अशा व्यावसायिकांनी करू नये, त्यांनी कोणत्याही प्रकारचं असं अतिक्रमण करू नये. त्याच्यावरती रिसर्च जी शासनाची कारवाई असते ती कंटिन्यूस आमची चालू आहे आणि चालू राहणार ती कंटिन्यूस.
साहेब, मध्यंतरी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या काही पुढाऱ्यांनी किंवा झाडं लावण्यास विरोध केला होता.
आता
असं नाही कोणी विरोध जरी काय असेल, त्यांचे काही काही प्रत्येक लोकांचा विरोध काही ना काही गोष्टीसाठी असतो, पण जी शासनाची नियमावली आहे त्याच्या हिशोबानेच काम होतं, ते होणार जे काय असेल ते.
सर, सेंटरपासून रस्ता दोन्ही बाजूने किती किती?
सेंटरपासून आपल्या ॲक्विशन सेंटरपासून 30-30 मीटर, टोटल 60 मीटर ॲक्विशन आहे आपल्याकडे.
मग अनेक ठिकाणी अतिक्रमण झाले परमनंट,
कुठे झालं?
तुम्ही पाहू शकता ना.
बरोबर हो.
म्हणजे परमनंट म्हणजे पत्र्याचं शेड करणे, पुढे ओटे करणे.
पत्राचे शेड वगैरे जे काय आहे ते सगळे काढले जातील त्या याच्यामध्ये, जे काय आहे ते सगळे काढले जातात आपले याच वर्षाच्यामध्ये काढले.
यंदा का पुढच्या वर्षी?
आता तुम्ही पाहिला असेल तर आम्ही पुढं कंपाऊंड वॉलचं काम चालू केलेलं आहे.
तुम्ही टाकलेले पिवळे नंबर प्लेट आहे त्याच्या आतमध्ये.
आमची जी हद आहे ते प्रोटेक्ट करायचं काम आम्ही चालू केलेलं आहे. डायरेक्ट कंपाऊंड वॉल जेणेकरून शासनाच्या याच्यामध्ये कोणी अतिक्रमण करायचं नाही. इथं बऱ्याचशा गोष्टी होत असतात, आमची जमीन आहे, आमची मोजणी नाही झालेली वगैरे अशा लोकांच्या बऱ्याचशा अडचणी असतात त्याच्यामध्ये. पण आता तसं काही न होता जी शासनाचं आहे ना कंपाऊंड वॉल जे करायचं आहे तिथून तिथून ते काम चालू झालेलं आहे, ते चालू होऊन जाईल याच्यामध्ये.
हा
तर तुम्ही तांत्रिक सल्लागार आहात या पूर्ण खेड ते सिन्नर किंवा पुणे नाशिक हायवेच्या, तर यामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत रस्त्यावर.
खड्डा खराब आहे, त्याचं मेंटेनन्स चालू आहे, त्याच्यासाठीच आम्ही आता काय आहे ते कॉन्क्रीटचं काम चालू केलेलं आहे, व्हाईट टॉपिंगचं काम चालू केलं आहे, ते लवकरात लवकर संपणार आहे.
कॉन्क्रीट कुठपासून तर कुठपर्यंत आहे?
जे 2017 साली कंप्लीट झालं होतं बायपास सोडून जे काय आहे त्या याच्यावरती कॉन्क्रीटचं काम होतं आहे ते.
धन्यवाद.